chandrapur जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे समित्या ज्या जाहीर झालेल्या आहे, याबद्दल आक्षेपार्ह गोष्ट अशी आहे की सध्या नवरात्र सुरू आहे, महिलांचा स्त्री शक्तीचा जागर सुरू आहे. असं असताना या शासकीय कमिटीच्या या 15 तालुक्यामध्ये जे समित्या जाहीर झाल्या आहे, एकही तालुक्यामध्ये 15पैकी एकही तालुक्यामध्ये महिलांना अध्यक्षपद दिलेलं नाही आहे. म्हणजे या chandrapur जिल्ह्यामध्ये आपले शासन करताना एकही कर्तृत्ववान महिला मिळाली नाही का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांपैकी जवळपास 70 ते 80% लाभार्थी हे महिला आहेत, परंतु अध्यक्षपद पूर्णपणे हे पुरुषांची मक्तेदारीसारखं, म्हणजे पुरुषांनी आपसात वाटप करून घेतली आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे, संतापजनक आहे. आमची मागणी अशी आहे की संजय गांधी निराधार योजनेचे हे जे समित्या जे गठीत झालेल्या आहेत त्याच्यामध्ये अध्यक्षपद कमीत कमी 50% अध्यक्षपद हे महिलांना, कोणत्याही महिलांना, म्हणजे आमचं असं म्हणणं नाही की अमुक विशिष्ट महिला, कोणत्याही महिलांना देण्यात यावं. म्हणजे महिलांना समान संधी, या महाविकास आघाडीचे सतत सांगत आहे आम्ही महिलांचे आम्ही सन्मान करतो वगैरे, तर खऱ्या अर्थाने महिलांना समान संधी देण्यासारखं होईल असं आम्हाला वाटते. ह्या गोष्टीचं सरकारने लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्षपद हे 50% महिलांना त्यांनी घोषित करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.